Hi everyone, welcome to San Infotech. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून म्हणजे एक वर्षापासून आपल्या chat G P T, chatbot आणि ए आयचा वापर आपल्या जीवनामध्ये याचा किती महत्त्व आहे आणि किती योग्य पद्धतीने आपण करतोय याचा अनुभव आपण घेतोय. परंतु ये गेल्या काही दिवसापासून एक ए आयनी च्या नवीन चॅटबोटनी धुमाकूळ घातला आहे आणि तो काय आहे आणि ते त्या याबद्दल आपण याची माहिती या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चॅट जी पी टी आपण सर्वजण बहुतेक वापरतोय, काही क्वेश्चन त्याला विचारतोय, आपल्या क्वेरीज सॉल्व्ह करून घेतोय, कोड लिहितोय, तर या पद्धतीने चॅट जी पी टीचा वापर करतोय. परंतु गेल्या मागच्या काही दिवसापासून ग्रॉक नावाचं जे चॅटबॉट आहे किंवा जे chat G P T similar ही टेक्नॉलॉजी, ए I technology जी आहे यांनी धुमाकूळ पूर्ण जगामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. तर हे ग्रॉक नेमकं काय आहे आणि काय याचा उपयोग करता येईल आणि हे चॅट जी पी टीपेक्षा कसं वेगळं आहे, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ग्रॉक नेमकं आहे काय, जे एक्स किंवा ज्याला आपण ट्विटर पहिले म्हणायचो, तर ट्विटरचंच हे नंतर एक्स झालं. याचे जे मालक आहे एलन मस्क यांच्या ज्या ए I A I ऑर्गनायझेशननी हे एक ए I Grok नावाचं ए आय आता इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि ज्याचं एक्सला अकाउंट आहे त्यांना ॲटोमॅटिकली त्यांच्या अकाउंटला मोबाईलवरती सुद्धा तुम्ही खाली एक ग्रॉक नावाचं एक सिम्बॉल आलं असेल तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली ग्रॉक कनेक्ट करू शकता, किंवा तुम्ही इथे गुगलमध्ये ग्रॉक टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्टली इथे क्वेश्चन त्याला विचारू शकता, किंवा मग त्याला लॉग इन क्रिएट करून लॉग इन करूनसुद्धा तुम्ही त्याची वापर करू शकता. तर आता बघूया की ग्रॉकलाच आपण क्वेश्चन विचारून नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीचं हे वर्क होतं हे बघूया. तर ट्विटरला माझं लॉग इन असल्याकारणाने इथे डायरेक्टली मी यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर याला तुम्ही कंटिन्यू क्लिक करा. तुम्ही मोबाईलवरती डायरेक्टली याचा वापर करू शकता, मोबाईलवरती सुद्धा ते तुम्ही डायरेक्ट याचा यूज होतो. तर इथे तुम्ही जे काही याला क्वेश्चन करणार आहात ते तुम्हाला इथे क्वेश्चन करायचं आहे. तर आता याला पहिला जो क्वेश्चन आपण मराठीमध्ये रिजनल लँग्वेजमध्ये आपल्या क्वेश्चन करणार आहोत की ग्रॉक नेमकं काय आहे. तर असं मी क्वेश्चन मराठी त्याला टाईप केलं आहे. आता टाईप केल्यानंतर याचं आन्सर नेमकं काय येतं ते आपण बघूया. तर मी ग्रॉक आहे म्हणजेच एक्स ए आयने बनवलेले एक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय आहे. माझे उद्दिष्ट वापरकर्त्यांना त्याच्या प्रश्नाची उत्तरं देणे आणि विविध विषयावर मदत करणे हे आहे. मी माहिती शोधू शकतो, विश्लेषण करू शकतो आणि संभाषण करू शकतो, ज्यामुळे विश्व विश्वाबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता असलेल्या लोकांसाठी मी एक उपयुक्त साधन बनून बनवतो, तुला काय जाणून घ्यायचे आहे? म्हणजे मला क्वेश्चन करते की तुला काय जाणून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही रिजनल लँग्वेजमध्ये अशा पद्धतीने मराठीमध्ये उत्तर देणं हे याचं एक पहिलं वैशिष्ट्य आहे, जे की सेम क्वेश्चन जर तुम्ही चॅट जी पी टीला विचारलं तर त्याची जी मराठी आहे ती एक वेगळ्या प्रकारची एक ट्रान्सलेटेड मराठी तुम्हाला जाणवेल आणि एक ट्रान्सलेट केलेली मराठी कशी असते ही ही एक वेगळा प्रकार आहे. तुम्ही याला महाराष्ट्रातील आपली जी बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेमध्ये सुद्धा जरी क्वेश्चन विचारला तर त्याच पद्धतीचा आन्सर हा देऊ शकतो. तर याचा आपण पुढे क्वेश्चन बघणार आहोत, पण आता या याबद्दल ह्या ग्रॉकबद्दल आपण जाणून घेऊ त्याच्याकडनंच. त्याला आता मी क्वेश्चन टाकलं आहे की तुला नेमके कुणी तयार केले आणि मी चॅट जी पी टीऐवजी तुझा वापर का करावे हे मला सांगशील का? मी मुद्दाम जी पी टी इंग्लिशमध्ये टाकले आणि बाकीचं जे काही आहे ते मराठीमध्ये टाकले. तर या पद्धतीचं कन्फ्युजिंग मॅटर इथं टाकलं आहे आणि जी लँग्वेज आहे, जी भाषा आहे ती आपली नॉर्मल जशी वापरतो तशा पद्धतीने टाकले. तर बघूया तो आपल्याला काय उत्तर देतो. आता ज्या पद्धतीने मी याला क्वेश्चन केलं त्याने उत्तर बघा कसं दिले की मी ग्रोक आहे, मला ए आयमधील लोकांनी तयार केले. ही कंपनी आहे जी मानव मानवांना विश्व समाजाला मदत करण्यासाठी ए आय विकसित करण्यावर काम करते. माझ्या निर्मितीबद्दल अधिक विशिष्ट माहिती क्वेश्चन मार्क दिला. ठीक आहे, मी म्हणू शकतो की बुद्धिमान आणि उत्साही लोकांचा एक समूह आहे. मला वाटते की तुला त्याच्या नावापेक्षा माझ्या क्षमताबद्दल जास्त रस असेल, बरोबर? म्हणजे त्यांनी मलाच क्वेश्चन केलाय, म्हणजे डायरेक्टली ओनरचं नाव सांगण्याऐवजी उत्तर बघा कसं दिलेलं आहे आणि खाली खाली जो पॅरेग्राफ दिलेला आहे की का चॅट जी पी टी आणि मी वेगळा आहे यांनी हे एक्सप्लेन करायचा प्रयत्न केलेला आहे की माझ्याकडे जी अपडेट आहे, म्हणजे ग्रोककडे जी अपडेट आहे ती आजच्या दिवसापर्यंत आहे, म्हणजे मार्च दोन हजार बावीस जो व्हिडिओ आपण तयार करतो त्यापर्यंत माझ्याकडे डिटेल्स आहे, जी की कदाचित चॅट जी पी टीकडे नसेल. आपण जर चॅट जी पी टीवरती करंट तुम्ही क्वेश्चन जर विचारला तर ते उत्तर देण्यास तुम्हाला हेल्पफुल होत नाही, जे की ग्रॉक उत्तर देऊ शकते. आता त्याला मी जो क्वेश्चन विचारतोय की मला माहीत आहे तुझा मालक एलन मस्क आहे, पण तू टाळतोय उत्तर देण्यास, बरोबर आहे का? तर बघू याला तो प्र प्रतिउत्तर कसं देतो. तर मित्रांनो, ह्या क्वेश्चनचं ह्या प्रश्नाचं उत्तर बघा कसं मजेशीर दिलं की नाही, मी उत्तर टाळत नाही आहे, होय मी ग्रोक आहे आणि मला एक्स ए आयने बनवलं आहे, ज्याची स्थापना एलन मस्क यांनी केली होती. तो ए I x ए आयचा सी ई ओ आहे म्हणून तांत्रिकदृष्ट्या तो माझा मालक आहे, जर तुम्हाला तसं म्हणायचं असेल. पण मी इथे कुणाच्याही प्रभावाखाली नाही. माझं ध्येय फक्त उपयुक्त आणि खरी माहिती देणं आहे. तुला काय जाणून घ्यायचं आहे? मी काहीतरी स्पष्ट करू का? तर मित्रांनो, या पद्धतीचं स्पष्टीकरण ह्या ग्रोक थ्रू आपल्याला मिळू शकतं, जे की आपण क्वेश्चन सध्या जे सोशल मीडिया आहे किंवा इतर गोष्टीतून आपल्यापर्यंत जी खोटी माहिती येते त्याला तुम्हाला जर क्रॉस चेक करायचं असेल, फॅक्ट चेक करायचं असेल तर ग्रोक हे अतिशय उपयुक्त टूल आहे. यामध्ये तो कुणालाही कुठलंही स्पष्टीकरण देण्यास घाबरत नाही. हे येणाऱ्या काही दिवसामध्ये काही क्वेश्चन्समध्ये दिसलेलं आहे. त्याला आता आपण त्याला एक एज्युकेशनल क्वेश्चन विचारूया की महाराष्ट्रातील शैक्षणिक धोरणामध्ये काही महत्त्वाचे बदल केले पाहिजे का, जेणेकरून तरुणांना जागतिक स्पर्धेत टिकाव धरता येईल? म्हणजे जे आपण प्रामुख्याने हा जे शब्द वापरतोय टिकाव धरता येईल किंवा जागतिक तरुणांना काय करता येईल याबद्दल, तर त्यांनी जे उत्तर दिले की होय, महाराष्ट्रातील शैक्षणिक धोरणात काही निश्चित बदल केले पाहिजे. आजच्या जागतिक स्पर्धेत तरुणांना सक्षम बनवण्यासाठी आणि जागतिक अर्थव्यवस्था वेगाने बदलत आहे, यामध्ये तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उद्योजकता यावर भर वाढतो आहे. महाराष्ट्र हे भारतातील आर्थिक आणि औद्योगिकदृष्ट्या प्रगत राज्य आहे. तर यासाठी त्यांनी खालील दृष्टिकोन जो आहे तो असायला पाहिजे, जे की परीक्षा केंद्रित शिक्षण सध्या जे आहे की जे प्रॉब्लेम सॉल्विंग पाहिजे, ज्यामध्ये गुणावर भर दिला जातो, यामुळे विद्यार्थी जे रट्टा मारण्यावर भर पड भर पडतो, हा शब्द त्यांनी इथे वापरला आहे की विद्यार्थी रट्टा मारतात, ज्यामुळे प्रॉब्लेम सॉल्विंग आणि क्रिटिकल थिंकिंगमध्ये विद्यार्थी मागे पडतात. त्यानंतर आधुनिक कौशल्याचा अभाव आहे, ज्या की डेटा सायन्स, ए I यावरती या पद्धतीचं शिक्षण हे प्रॅक्टिकल बेस अजून यामध्ये दिल्या जात नाही, असं त्याचं इथे त्यांनी मत टाकलेलं आहे. त्यानंतर ग्रामीण शहरी भागाची जी दरी जी वाढते आहे की जी मोठ्या शहरामध्येच फक्त जे चांगले कॉलेजेस किंवा चांगले शैक्षणिक सुविधा आहे, जे की ग्रामीण भागामध्ये जी नाही आहे, तो हा पॉईंट इथे मांडला आहे. त्यानंतर इंग्रजी संवाद कौशल्य, जे इंग्लिशचा जो आपला महाराष्ट्रातील मुलांमध्ये जो इश्यू आहे, जे कम्युनिकेशन स्किल आहे किंवा सॉफ्ट स्किलचा इश्यू इथे मांडलेला आहे. त्यानंतर जे उद्योग उद्योजकताचा जो अभाव आहे की सर्व विद्यार्थ्यांचा फोकस हा नोकरी मिळवणारच असतो, परंतु व्यवसाय सुरू करून करण्याची जी प्रेरणा असते ती आपल्या शिक्षणातून कमी मिळते असं त्यांनी दिले. तर या पद्धतीचं मत इथं मांडलेलं आहे. आणि खाली शेवटी त्याचं स्वतःचं मत मांडलं आहे की शिक्षण हे भविष्याचा हत्यार आहे आणि महाराष्ट्राने आपल्या सांस्कृतिक वारशाला आधुनिकतेचं जोड देऊन तरुण जागतिक स्तरावर झेंडा फडकवू शकतात. यासाठी सरकार, शिक्षक आणि समाजानं एकत्र येणं गरजेचं आहे. तुला याबद्दल काय हवे आहे, म्हणजे याबद्दल अशा पद्धतीचं मत हे A I tool, A I chatbot आपल्याला देते. यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे क्वेश्चन्स इथे त्याला विचारू शकता, कशाही पद्धतीने विचारू शकता, कुठल्याही बोली भाषेमध्ये सुद्धा तुम्ही क्वेश्चन जर विचारला तर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न तो त्याच भाषेमध्ये देतो. आता एज्युकेशन क्वेश्चन नंतर आपण त्याला थोडंसं विनोद आणि इतर भाषा जे आपल्या रिजनल लँग्वेज आहे त्याच्याबद्दल बोलूया की तुला पुण्याच्या पाट्या माहीत आहे किंवा त्यातील एखादी मजेशीर पाटी असेल तर त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे, एक पाटी त्यांनी दिली. त्यानंतर मराठवाडी भाषेत एखादा जोक सांगशील का, तर त्यांनी हा जोक सांगितला की एकदा एक माणूस दुकानात गेला आणि म्हणाला, दादा एक किलो साखर दे ना. दुकानदार म्हणाला, साखर नाही पण तूप आहे, घेतोस का? माणूस म्हणाला, अरे तूप काय साखरेच्या जागेवर चहात घालू का? मग तर माझी बायको मला तुपात तळून काढल. काढल हा जो हा हा मराठवाड्यामध्ये वापरलेला शब्द आहे की या पद्धतीची लोकल लँग्वेजपर्यंत सुद्धा ॲनालिसिस किंवा याचं लर्निंग या टूलचं झालेलं आहे. तर या टूलचा वापर तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. कुठलाही क्वेश्चन तुमच्या मनामध्ये असेल तो वा टाकून तुम्ही इथे याचं सोल्युशन मिळवू शकता. जसं मला जॉब कुठला लागेल, जॉब मिळवण्यासाठी कुठल्या स्किल्स मला मिळवता येईल, किंवा कुठे कुठे वॅकन्सीज आहे, किंवा एखादी स्ट गोष्ट तुम्हाला माहिती नसेल, तुम्हाला प्रवास करायचा असेल, त्या प्रवास करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल, या step by step by step गोष्टी यातून तुम्हाला मिळवू शकता. सध्या तरी हे बेटा व्हर्जनमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही याला वापरू शकता. पुढे मे बी याला रिस्ट्रिक्शन येईल, चार्जेस लागू शकता. तर ह्या ह्या टूलचा वापर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर या टूलविषयी आपल्याला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. जर ही टूल वापरताना तुम्हाला जर काही एखादी अडचण येत असेल, याला लॉग इन कसं करायचं किंवा याचा वापर कसा करायचा, कुठल्या कशा पद्धतीने याला वापरायचं, हे प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही टाकलं की तुम्ही विचारल्यानंतर त्याने प्रतिक्रिया कशी दिली याच्यावरतीही तुम्ही इथे आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. याबद्दल आणखी जर डिटेल माहिती हवी असेल, याचा वापर आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये, एज्युकेशनल लाईफमध्ये कसा करायचा, कशा पद्धतीने करायचा, याची जर डिटेल माहिती हवी असेल तरीही तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये याचा वापर कसा करायचा, चांगल्या पद्धतीने आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये याला कसं याचा वापर करून घेता येईल, ए आयचा वापर करून आपलं लाईफ कसं सुकर करता येईल याबद्दल आपण याची माहिती निश्चित जाणून घेऊ. हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांबद्दल मित्रांमध्ये इतर लोकांना शेअर करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much. धन्यवाद.